नमस्कार म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे पाहूया आजची विशेष बातमी उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांची करणारे असभ्य आणि वर्तन काँग्रेसने केले त्यामुळे भाजप चांगलीच आक्रमक झाली आहे आज संपूर्ण राज्यभरात निषेध आंदोलन भाजपातर्फे करण्यात येत आहे तसेच अमरावती शहरात इरून चौकात भाजपच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले आहे रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्राचे बातमीपत्र अमरावती सौ गंगा संजय खारकर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष दोन दिवस आधी लोकशाहीचे मंदिर संसद भवन इथे तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी माननीय उपराष्ट्रपती माननीय उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याबद्दल अतिशय आप आपणात्मक व्यस्त केले आणि त्यांची नक्कल करून त्यांचे व्हिडिओ काढले आणि ते व्हिडिओ काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काढले याचा आम्ही तीव्र निषेध करत आहे संविधानिक पद असणारे माननीय उपराष्ट्रपती यांचा असा व्हिडिओ काढणं एक निषेधात्मक का कार्य आहे त्याबद्दल आम्ही यांचा निषेध करत आहे आज भारतीय जनता पार्टी अमरावती शहर जिल्हा माननीय प्रवीण भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आणि युवा मोर्चा आणि महिला मोर्चा आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांनी आम आम यांनी आम आम्ही यांचा इंडवीन चौकमध्ये निषेध केला आहे त्याबद्दल आम्ही यांचा तीव्र निषेध करत आहे